विकास शंभर टक्के झालेला आहे. तीन चार वर्षापूर्वी आमच्या गावात एक तीन केटीवेर झाले चाळीस चाळीस लाखाची, एक ते दीड कोटी रुपयाचं प्रत्येक गावात काम चालू आहे. घर म्हणजे हर घर नळ. तर रावसाहेब दानवेंनी आता या सत्ता फक्त पंधरा वर्ष दहा वर्षापासून, समजा पंचवीस वर्षात जे झाले नाही ते दहा वर्षात झालेले. शंभर टक्के दोन हजार चोवीस ला रावसाहेब दानवे सहाव्यांदा लोकसभेत जाणार, त्यात काही शंका नाही. कारण आमच्या भागात ॲक्च्युली तुम्ही येताना देळगाव येऊन आले असाल, आता तुम्ही असे सरळ सिल्लोड मार्गे औरंगाबादला जाऊ शकता, संभाजीनगरला. त्याच्यामुळं रस्ते एकदम गुळगुळीत आहे. पहिले जर तुम्ही याच्या अगोदर दहा वर्ष अगोदर जर आले असते तर अक्षरशः तुमच्या टायरची हवा पन्नास टक्क्यावर आली असती. खूप विकास झालेला आहे. त्याच्यानंतर दुसरा विषय असा आहे की काही लोक म्हणतात की विकास झालेला नाही, विकास शंभर टक्के झालेला आहे. तीन चार वर्षापूर्वी आमच्या गावात एक तीन केटीवेर झाले चाळीस चाळीस लाखाचे, ते आमदार संतोष पाटील दानवे यांच्या माध्यमातून झालेले. आणि दुसरा विषय आता इथे एक डोम शेड दिलेला आहे, तो आमदार संतोष दानवे यांनी दिलेला आहे चाळीस लाखाचा. आणि राहिला विषय आता पाण्याचा प्रश्न आहे, तर प्रत्येक गावात जलजीवन मिशन एक ते दीड कोटी रुपयाचं प्रत्येक गावात काम चालू आहे. घर म्हणजे हर घर नळ, प्रत्येक घरात नळ जाणार आहे. विषय आणखी जर तुम्ही विजेचा म्हणसाल तर आमच्या इथं एक पाच वर्षापूर्वी तेहतीस केवी आमच्या गावापासून तीन किलोमीटर झालेलं आहे, याच्या अगोदर नव्हतं. आणि आता सध्या मागेल त्याला डीपी मिळते, सौर ऊर्जेचं पण ज्यांनी ज्यांनी ऑनलाईन केलेलं आहे त्याला पण त्याचा लाभ होतो.
जर आपण पाहिलं, रावसाहेब दानवे यांनी आतापर्यंत मोठमोठी पदं भूषवली, केंद्रीय मंत्री पदापर्यंत ते आहेत.
हम्म.
मग ज्या पद्धतीनं जिल्ह्याचा विकास व्हायला पाहिजे होता त्या पद्धतीनं झाला नाही असं सुद्धा बरेच जण म्हणतात.
तर रावसाहेब दानवेंनी आता या सत्ता फक्त पंधरा वर्ष दहा वर्षापासून, त्याच्या अगोदर ते पदावर होते पण सत्तेत नव्हते. काँग्रेसचं सरकार होतं, तेवढं फंडिंग येत नव्हतं, तेवढं काम करता येत नव्हतं. पण त्या तुलनेत आता या दहा वर्षात जेवढे कामं झाले तेवढे मागे एवढे जे झालेले समजा पंचवीस वर्षात जे झाले नाही ते दहा वर्षात झालेले. सत्तेत आल्यानंतर त्यांनी कामाला सुरुवातच केली.
म्हणजे अशा हायलाईट करणारे असे कुठले कामं सांगता येतील की जे जिल्ह्याच्या विकासामध्ये मोठी ठरू शकतात?
ड्रायपोर्ट वंदे भारत जी ट्रेन झाली ती, त्याच्यानंतर सहा हजार कोटीचे रस्ते नुसते भोकरदन जाफराबादमध्ये झालेले, सहा हजार कोटी म्हणजे आकडा आम्हाला माहित पण नव्हता याच्या अगोदर काय ते.
याचा फायदा शेतकऱ्यांना कशा पद्धतीने होतो?
बरेच ना आता आमच्या गावात म्हणजे आमच्याकडं मिरची उत्पादक शेतकरी आहे, तर काय व्हायचं की आम्हाला अगोदर मिरची पिकवताना आम्हाला मिरची वाशी मार्केटला न्यावी लागायची, इकडे न्यावी लागायची. आता आम्हाला जाफराबादला फार मोठं मार्केट झालं, जवळपास चार पाच कोटीची रोजची उलाढाल आहे मिरचीची. अक्षरशः विदर्भातून मिरची विकण्यासाठी आम्हाला जाफराबादला लोक येतात. ते रस्त्याचाच हे ना फरक, रस्ता चांगला असल्यामुळेच लोक इकडे येत आहे ना.
जिल्ह्यामध्ये आरोग्याच्या सुविधा सुद्धा उपलब्ध नाहीत असं सुद्धा बरेच जण सांगतात.
नाही नाही तशातला काही भाग नाही. आजही आमच्या पी एस सी इथं प्राथमिक आरोग्य उपकेंद्र आहे, इथं आमच्या इकडे असिस्टंट डॉक्टर आहेत, ते रोज येतात. आणि आरोग्य सुविधेबाबतीत काही नाही, एक आमच्याकडे नर्स आहे, सगळं म्हणजे मेडिसिन काही प्रमाणात मेडिसिन उपलब्ध नसतंय, वरून मेडिसिन नाही असं सांगतात, पण बऱ्या प्रमाणात मेडिसिन असतं.
आता जालना जळ- जळगाव रेल्वे मार्ग आहे, त्याचं सर्वेक्षण चालू आहे. जालना खामगाव चालू आहे. तुम्ही जे मनमाड म्हणले त्याचं अं, परवा असं वाटतं मला की दोन चार दिवसापूर्वी एक कार्यक्रम झाला होता, त्याचं पण सर्वेक्षण करण्याचे काहीतरी आदेश वगैरे दिलेले त्यांनी. मोठमोठे पण हेच ना आता आमचे म्हणजे वंदे भारत ट्रेन झाली, ड्रायपोर्ट झाला, त्याच्यानंतर एवढे रस्ते झाले, त्याच्यानंतर हे, अं, विजेचे तेहतीस के सबस्टेशन झाले. या- या एकाच गावात नाही ना, प्रत्येक गावात आहे. आणि प्रत्येक गावात आता आताही सध्या आचारसंहितेमुळे काही कामं हे नाहीतर बऱ्याच ठिकाणी अं, प्रत्येक गावात पाच पंचवीस लाखाचे कामं चालूच आहे. रोड, सिमेंट रस्ते, स्मशानभूमी.
बरेच जण असं सांगतात की अं, खासदार हे एकदा निवडून गेले की दहा दहा पंधरा पंधरा वर्ष भेटत नाही, पाच वर्ष मतदारसंघात फिरत नाही, काय सांगायला पाहिजे?
आता रावसाहेब दानवेची फॅमिली एक स- रावसाहेब पाटील दानवे, संतोष पाटील दानवे आणि त्यांच्या पत्नी निर्मलाताई दानवे. आ- मतदारसंघात कुठेही कार्यक्रम असो, छोटा कार्यकर्ता मोठा कार्यकर्ता, जावळापासून मौतीचा कार्यक्रम असो, तिळ्याचा असो, कुंकाचा, कसाही कार्यक्रम, तिघातून कोणीतरी एक कार्यक्रम ऍडजस्ट करतं. रावसाहेब दानवेला आता ब- देशाची जबाबदारी असल्यामुळे ते प्रत्येक ठिकाणी येऊ शकत नाही. त्यांच्या जागेवर ताई नेहमी हजर असतात, नाही ताई तर संतोष भाऊ असतात. त्याच्यामुळे कोणत्याही कार्यक्रमात चूक म्हणजे पाच वर्ष विरोधकातला कोणताही माणूस आता विचारा तुम्ही की पाच वर्षात समजा विरोधकातल्या कुणी कोणत्या एखाद्या कार्यक्रमात आलं का? आणि
तुमच्या खासदारांना दोन हजार चोवीस ची निवडणूक प्रचंड जड जाईल असं बोललं जात आहे, त्यावरती तुम्ही काय सांगाल?
निश्चित जड जाणार नाही, कारण अं, मनोजदादा जरांगेंनी काही उमेदवार दिलेला नाही. आणि अं, मी मराठा आरक्षणाच्या स्मरणार्थ आहे, मी समर्थन करतो मराठा आरक्षणाचं. राज्य शासनानं मराठा आरक्षण द्यावंच आणि मला याची खात्री आहे की अं, राज्य सरकार मराठा आरक्षण देईलच, निश्चित येणार. अं, माननीय आमदार संतोष पाटील दानवे यांनी एक पत्रक काढून मी माझं मराठा आरक्षणाला समर्थन आहे आणि माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं होतं की तुम्ही तत्काळ आरक्षणाचा निर्णय घ्यावा, हे असं पत्र अं, आमदार साहेबांनी काढलं होतं. <coughs> असं तर मला वाटत नाही, कारण काय आहे की अं, जे लोकल जे प्रॉपर मतदान बीजेपीचं आहे ते बीजेपीला होणारच आहे. जे कार्यकर्ते आहे ते करणार आहे. जेमतेम थोड्या गोष्टी मराठा आरक्षणामुळे आहे तर मनोज दादांनी तशी भूमिका घेतलेली नाही. आणि आमच्या अं, लोकलला राव माननीय रावसाहेब पाटील दानवे असो किंवा संतोष पाटील दानवे असो यांनी उघडपणे मराठा आरक्षणाचं समर्थन केलेलं आहे. त्याच्यामुळं मराठा समाज शंभर टक्के खा- खासदार रावसाहेब पाटील दानवे यांना सहाव्यांदा लोकसभेत पाठवेल.